कुरा तीन घरं आहेत.
हां.
त्यांची माडीची तेवढी टाकून राहिली आहेत कोल्हापूरला.
हां.
ना आम्हाला एक काम भारी आहे आणि हे हेरचंही काम भारी आहे दवाखान्याचं. राहिले तिकडे ना काय.
मग तुझं लगीन कवा झालं?
कुणाचं?
तुझं.
माझं?
होय. आधी लय बारक्यापणी लगीन करायची ना.
बारक्यापणी लगीन झालं का? लहानपणी लगीन झालं. 16 वर्ष हे माणसात नव्हतो. मग न तर असतो इकडेच की तिकडे कुठे ठेवते कशाला. माझ्या बहिणीचं लय हाल होतं खुर्च्या.
का, तिला काय झालं?
पहिलं हाल होतं का?
हां.
पहिलं कोंडा पाकडून खायची ती गिरणीतला.
होय.
कणिक हं.
हम्म.
12 वाजेपर्यंत कोंडा पकडायची, 12 वाजता यायची घरला.
हम्म.
मग आणि जेवण पाणी करायची, कामाला जायची. आणि तो मी खालचं औषध.
का?
ई घातलं तर मला.
ईश.
इक होय.
कुणी?
घातलं ते मेली ती गेली.
हम्म.
हिने औषध घातलं मला आणि अशा बसल्या खायला.
हम्म.
पोरगीला एका बाळ झाली आणि दागिना घेऊन गेलतो आणि मी.
हम्म.
आणि पाताळ बघितलं तर मला गावात दिसलेलं आणि खाया घातलं म्हणजे हे एवढं खायलाच पाहिजे, सपवायलाच पाहिजे.
हां. हम्म.
मग आता काय करायचं? सपविलं की म्या.
मग काय झालं पुढं?
पुढे हे झालं की इकडे घातलं रे ती लागितलं का जे झालं ती 3 वर्ष झाली, केस फुटलं त्याला.
हम्म.
मग निधी मग मला म्हणते ते इथं जा आसुरला जातीस काय तर आसुरला नाही म्हटलं. पाचगावला बी तिची लेक आहे म्हटले. पाचगाव ते कळायला कशाला, कळायचं नाही कुणाला नव्हते.
हम्म.
मग कुणाला जातीस तर जातो म्हणते कुरालाच. मग कुराला गेलो तानाकडं. मग तीच बहिणीचं आलं असं ते म्हणलं आलं आता काय करायचं. मग म्हणायची पोरगीला त्या अक्काला जेवा वाढ.
हम्म.
मग ती जेवानी ते बी जेवा वाढायचा, ताट घ्यायचा.
हां.
आणि राहिलो आम्ही तिथं. मग ते पडलं औषध मारुतीने आणून दिले जनागाच्या लेकानं.
हम्म.
खाल्लं औषध, ते पडलं मग संडासला.
मग असली माझी गंमत. तर काय लय माझं हाल झालं.
होय होय.
मग तिथनं दवाखान्यात आणि काय गेलो कोल्हापूरला
हां.
संडास लागलं.
बरं.
घेत घेत तिथे लेक आहे ती आकाची, कंदुलाची आकाची पोरगी, तिच्यात पिराचं यायचं नाही.
हां. हां.
माझा काशीनाथ पिराचा दिवस माझा माझा हिशोब आता कोल्हापूरला येऊ.
हं, हं.
त्याला पिराच्या देवाचा ना हे केलं, इंगळ नाही मी असं धोतर अंगावर घेऊन भिजून घालतात आणि ते मुसलमान गाणं म्हणतात ते
हं. आणि हां.
ती म्हणायचं त्याने असं इंगाळ झालायचं.
हं,
इंगाळ झालं नाव बी त्यांनी ठेवलं 12 दिवशी.
हं.
12 दिवसांनी ती गाडी करून आणि त्याच गाडीनं आणि इकडं आला लगेच मागं. बस एक वस्त्र बकरं दिलं, पालवं दिलं. बकरं चालत नाही त्याला पिराला.
हं.
पालवं पालवी जत्रा केली आला. मग ती आणि इंगाळ न्हायचं. मग ती जिंगाळ झाडलं, मुलाला घेतलं मुसलमानाने, तिथे नेलं, देवाशी घातलं आणि मग माझ्याकडे दिलं.
हं.
मग कान बी फुकलं त्यानेच. मग ते काय मला नाव येत आहे
हां. नाही.
मुसलमानाचं? आम्ही आणि घरात आणून पाळण्यात घातलं. मग बुकऱ्या करून थोरला थोरला म्हणून घातलं नाव.
चष्मा घाला नाहीस?
आ
चष्मा.
कृष्णा घातला.
चष्मा घाला नाहीस?
चष्मा कुठला घालू?
हाय नव्ह त्यो?
नाही की बी दिसत नाही त्यानं बी.
हं.
दिसत नाही, डोळ्याला पाणी येते ना सारखं. दिसत नाही म्हणून ते काढून ठेवलं. कशाला म्हटलं घालू. मग साधारण दिसते, नाही तर दिसत नाही. ताटसुद्धा पुढ्यात दिसत नाही आता.
तुझं आता वय झालं.
होय.
मग कसं दिसल?
कसं दिसेल? म्हाताऱ्यानं डोळं सुद्धा आवडलं की देवाला.
होय.
होय, त्यांना डोळं सुद्धा आवडलं देवाला. करताना लई होती ती.